काय भावना आज बोलणार. आज जननायक आबा कॅबिनेट मंत्री होऊन पहिल्यांदा वाई शहरात येत आहेत. त्यांच्या स्वागताला अख्खा पूर्ण वाई परिवार आणि युवा वर्ग हे सर्व जमलेलो आहोत. अतिशय मन दाटून आलेलं आहे, पण सांगायच्या शब्दात भावना नाही. या नेत्या एवढं प्रेम केले कारण या नेत्याचं काम तळागाळा महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेलं आहे आणि अशा नेत्याला नेत्याचं अभिनंदन कराय आणि नेत्याचं स्वागत करायला आम्हाला कुठलीही लाज नाही आणि आम्ही त्या प्र- पद्धतीनं या नेत्याचं स्वागत प्रचंड पद्धतीनं प्रचंड उत्साहात करणार आहोत, एवढंच सांगतो.
आज आपले आ- नामदार आबा इथे येत आहेत आणि यांच्या स्वागतासाठी आम्ही इथे सर्वजण जमलो आहेत. आज आम्हाला इतकं आ, भरभरून येतंय की आज पंधरा आज चौथ्यांदा टर्मचे ते आमदार होऊन मंत्रिपद मिळतंय. आज गोरगरिबांचे ते कैवारी आहेत आणि आबा अजून सुद्धा मंत्री झाले तरी अभिमान नाही. त्यांना फोन केला तर ते अजून सुद्धा एका मिनिटात फोन उचलतात आणि जर एंगेज असेल तर परत फोन करतात. असे यांचे आबा आणि त्यांना आज खरोखर आम्हाला भरभरून आनंद होत आहे. त्यांना मंत्रिपद मिळालं आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी आम्ही वाईची जनता थांबलेलो आहे.
आज आमच्या म- माझे वर्गमित्र मकरंदआबा पाटील हे आज अ, नामदार झाले, ह्याचा वाईकरांना खूप अभिमान आहे. आणि त्याच्यात म्हणजे आम्ही दोन हजार सहा साली वाई नगरपालिकेला अपक्ष निवडणूक लढवली आणि अपक्ष निवडणूक लढवल्यानंतर मकरंदआबा पाटलांच्या पार्टीला, राष्ट्रवादी पार्टीला आम्ही पाठिंबा दिला. त्याचं आज खऱ्या अर्थाने चीज झालं हे आणि त- खरात कुटुंबीय सदैव त्यांच्या पाठीशीच आहे.
वीस वर्षानंतर जवळजवळ वाई तालुक्याला कॅबिनेट मंत्रिपदाची संधी भेटलेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि आज अ, जवळजवळ मंत्रिपद भेटल्यापासून पहिल्यांदाच वाईमध्ये आबा येत आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी वाई लिकर असोसिएशन आणि वाई व्यापारी संघटना यांनी खूप जोरदार स्व- पद्धतीने, जे आबा प्रेमी आहेत त्यांनी खूप जोरदार तयारी केलेली आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये तुम्ही जर बघितलं तर प्रचंड असा उत्साह दिसून येतोय.
आदरणीय नामदार मकरंदआबा पाटील मंत्री झाल्यापासून पहिल्यांदाच वाईमध्ये येत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण वाई शहरातील, वाईच्या लगतचे सर्व लोक, ग्रामस्थ इथं त्यांच्या उत्सा स्वागतासाठी इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत. आम्ही सर्वजण त्यांच्या आनंदात सहभागी असून तिथून पुढच्या काळात आम्ही सर्वजण त्यांच्या बरोबरच राहणार आहे, कारण वाई नगरीचा विकास फक्त तेच करू शकतात. ह्याच्या आधीच्या कुठल्याच लोकांना हा एवढ्या चांगल्या प्रकारात विकास करता आलेला नाही, तर तेच करू शकतात. त्यामुळे आम्ही सदैव त्यांच्यासोबत आयुष्यभर आहोत.